मसाल्याची भाजी झटपट व्हावी म्हणून रोज रोज मसाला न करता व्हेज मसाला भाजी असो की नॉनव्हेज, वर्षभर टिकणारा चविष्ट असा मसाला आज मी आपल्याला करून दाखवणार आहे. हा मसाला तयार करण्यासाठी मसाल्याच्या साहित्याचे योग्य प्रमाण किती घ्यावे, हा मसाला वर्षभर टिकावा यासाठी मसाल्याच्या साहित्याची योग्य पद्धतीने भाजणी कशी करावी, शिवाय हा मसाला तयार झाल्यानंतर कशा प्रकारे साठवून ठेवावा व कोणती काळजी घ्यावी अशी संपूर्ण माहिती आज मी आपल्याला देणार आहे. हा मसाला भाजण्यापूर्वी मी मसाल्याचे सर्व साहित्य तयार करून घेतले. यासाठी सर्वात आधी मी 3 किलो कांदे उभे बारीक कापून कडकडीत उन्हामध्ये चांगले वाळवून घेतले. कांदे उन्हामध्ये चांगले कडक वाळवून घेतले तर लवकर भाजले जातात. ज्यांच्याकडे उन्हामध्ये कांद्याचे काप वाळविण्याची सोय नसेल तर त्यांनी कांद्याचे बारीक उभे काप करून त्यामध्ये मीठ मिसळून 1 तासभर झाकून ठेवावे व नंतर एका पातळ सुती कापडामध्ये हे कांद्याचे काप ठेवून त्यातील सर्व पाणी काढून टाकावे व नंतर फॅनखाली पातळ कापडावर ठेवून या कांद्यातील थोडे पाणी कमी करून भाजण्यासाठी घ्यावे. तसेच हा मसाला करण्यासाठी दुकानातील खोबरा किस न वापरता मी खोबरे जाड किसणीने किसून घेतले. दुकानातील खोबरा किस जो असतो त्यातील नैसर्गिक खोबऱ्याचे तेल पूर्णपणे काढून घेतलेले असते. खोबरे घेऊन त्याला जाड किसणीने किसून घेतल्यास त्यातील नैसर्गिक खोबऱ्याचे तेल मसाल्यामध्ये मिसळल्या जाते. आपण बारीक किसणीचा किंवा खोबऱ्याचे बारीक तुकडे न घेता जाड किसणीचा वापर केलेला आहे. बारीक किसणीपेक्षा जाड किसणीने खोबऱ्याचा किस हा लवकर तयार केला जातो. खोबऱ्याच्या तुकड्यांपेक्षा खोबऱ्याचा किस हा लवकर तर भाजलाच जातो व मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबऱ्याचा भाजलेला किस हा लवकर बारीक देखील होतो व मिक्सरचे भांडे खराब होत नाही. हे बघा, खोबऱ्याचा किस पूर्ण किसून तयार झालेला आहे. यानंतर मी तेजपान स्वच्छ निवडून घेण्यासाठी एका मोठ्या परातीमध्ये काढून घेतले. तेजपान निवडून घेत त्यातील काड्या व काही खराब पाने मी काढून टाकली. आपण बघू शकता की कशा प्रकारे मी तेजपान स्वच्छ निवडून घेतलेला आहे. हे बघा, तेजपान स्वच्छ निवडून झालेला आहे. यानंतर धने चाळणीमध्ये घेतले. हे धने मी चांगले चाळून घेतले. यामुळे धन्यामध्ये असलेला बारीक कचरा खाली निघून गेला व नंतर मोठ्या परातीमध्ये हे धने मी काढून घेतले. सर्व धने थोडे थोडे घेऊन चाळून घेतल्यानंतर मोठ्या परातीमध्ये टाकून मी स्वच्छ निवडून घेतले. धन्यांना असलेल्या बारीक काड्या सोडून इतर मोठ्या काड्या व खडे काढून घेतले. मी धने चांगल्या प्रकारे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत.
हे बघा, सर्व धने स्वच्छ निवडून झाल्यानंतर मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतले. यानंतर मी एका मोठ्या परातीमध्ये दगडफूल किंवा मसाला फूल परातीमध्ये घेऊन ते देखील चांगले निवडून घेतले. आपण बघू शकता मसाला फूल स्वच्छ निवडून तयार झालेले आहे. हे देखील मी आता एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतले. सर्व मसाले मी निवडून व मोजून घेतलेले आहेत. आपण बघू शकता सर्व मसाले मी कशा प्रकारे काढून घेतलेले आहेत. आता यानंतर मी गॅसवर एक जाडबुडाची मोठी कढई गरम करून घेतली. त्यामध्ये धने टाकून कमी ते मध्यम आचेवर एकसारखे हलवून घेत चांगले लालसर रंगावर भाजून घेतले. हा मसाला करण्यासाठी मी 1 किलो धने घेतलेले आहेत. त्यातील अर्धा किलो धने मी सुरुवातीला कढईमध्ये टाकून चांगले लाल रंगावर भाजून घेतले व ते थंड होण्यासाठी बाजूला काढून घेतले. त्याच कढईमध्ये मी दुसरे अर्धा किलो धने टाकून परत मध्यम ते कमी आचेवर एकसारखे हलवून घेत चांगले लालसर रंगावर भाजून घेतले. अगदी किंचित थोडे काळे डाग पडण्याची वेळ येते त्यावेळी हे धने काढून मी थंड करण्यासाठी बाजूला घ्यावे. धने असे अगदी छान खरपूस भाजले गेल्यामुळे धन्याचा चांगला सुगंध मसाल्याला येतो व मसाल्यामध्ये धन्याची चांगली बारीक पावडर तयार होते. आपण बघू शकता की धने मी अगदी लालसर रंगावर छान खरपूस भाजून घेतलेले आहे. आता हे धने मी काढून हे बघा, धने मी थंड होण्यासाठी बाजूला काढून घेतलेले आहेत आणि परत तीच कढई मी गॅसवर गरम करून त्यामध्ये तेजपान टाकून थोडा वेळ हलवून घेत परतून घेतले. तेजपान खूप भाजायचे नाही, फक्त तेजपानमधील ओलावा कमी झाला पाहिजे व या पानांना छान कुरकुरीतपणा आला पाहिजे. थोडा वेळ भाजून झाल्यानंतर 1 ते 2 पाने मी हाताने कुस्करून बघितली, ती खरपूस झाल्यानंतर लवकर बारीक होतात. हे बघा, पाने छान बारीक झालेली आहे. या क्षणी तेजपान मी थंड होण्यासाठी बाजूला काढून घेतले आणि परत तीच कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये दगडफूल किंवा मसाला फूल टाकून ते देखील मी खरपूस होईपर्यंत भाजून घेतले. मसाला फूल छान कुरकुरीत झालेला आहे. आता हा आपण बघू शकता छान कुरकुरीत मसाला फूल झालेली आहे. हे थंड होण्यासाठी मी आता बाजूला काढून घेतले. यानंतर या गरम कढईमध्ये मी वाळलेला कांदा टाकून मध्यम ते मोठ्या आचेवर भाजून घेतला. यामध्ये मी आधी 1 किलो वाळलेला कांदा टाकून भाजून घेतला व नंतर 2 किलो कांदे थोडे भाजून घेतलेले आहेत. हे बघा, हा 1 किलो कांदा मी चांगल्या प्रकारे भाजून घेतलेला आहे. आता यानंतर यामध्ये मी आधी भाजून घेतलेले 2 किलो कांदे आहेत ते मिसळून सर्व कांदा परत मी चांगल्या प्रकारे भाजून घेतला. कांदे कापताना काही बारीक कापल्या जातात तर काही थोडे मोठे कापल्या जातात. त्यामुळे मोठ्या आचेवर कांदा भाजताना थोडा कांदा हा काळ्या रंगावर भाजला जातो. कांदे एकसारखे हलवून घेत भाजून घ्यायचे आहे. ज्यावेळी कांदे चांगले भाजले जातात त्यावेळी हे कांदे देखील चांगले कुरकुरीत खरपूस होतात. हातावर घेऊन कांदा कुस्करल्या जातो की नाही हे बघायचे. जर थोडे देखील वातड राहिले तर परत कांदे परतून घेत चांगले भाजून घ्यायचे. कांदे भाजण्यासाठी वेळ थोडा जास्त लागतो. कांद्याला लवकर चांगला खरपूसपणा किंवा हे लवकर कुरकुरीत होत नाहीत. कडकडीत उन्हामध्ये कांदे वाळले तरच लवकर भाजणी होते. हाताने छान कुस्करल्या जाईपर्यंत कांदे भाजून घ्यायचे. अशा प्रकारे कांदे हाताने कुस्करल्यानंतर बारीक झाले तरच तेव्हा ते कढईत काढून थंड होण्यासाठी बाजूला काढले. यानंतर मी परत तीच कढईमध्ये जिरे टाकून ते देखील चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घेतले. आपण बघू शकता जिरे छान खरपूस भाजले गेले आहे. किंचित थोडा लालसर रंग या जिऱ्याला आलेला आहे व जिऱ्याचा छान सुगंध देखील येऊन राहिलेला आहे. यानंतर मी शहाजिरे कढईमध्ये भाजून घेतले. शहाजिरे व जिरे आकारामध्ये लहान मोठे असल्यामुळे मी वेगवेगळे भाजून घेतलेले आहेत. यानंतर मी कढईमध्ये नाकेश्वर, मिरे व लवंग टाकून अगदी थोडे परतून घेतले. हे बघा, हे साहित्य मी अगदी थोडे परतून घेतले व यातील ओलावा कमी करून घेण्यासाठी हे साहित्य परतून घेतलेले आहे. आता हे परतून घेतल्यानंतर मी थंड होण्यासाठी परत त्याच पातेल्यामध्ये काढून घेतले. यानंतर स्टारफूल किंवा बाजा, कलमी किंवा कोणी दालचिनी म्हणते ते, नंतर भेंडी विलायची किंवा मोठी विलायची, हे बघा, यानंतर या मसाल्यामध्ये मी रामपत्री, यानंतर जायपत्री, यानंतर मी यामध्ये हिरवी विलायची, हे सर्व मसाले मी गरम कढईमध्ये अगदी थोडा वेळ परतून त्यातील ओलावा कमी करून घेण्याकरिता भाजून घेतले. हे जास्त वेळ भाजायचे नाहीत, फक्त त्यातील ओलावा कमी झाला पाहिजे असे परतून घ्यायचे. आता यानंतर हा मसाला देखील मी थंड होण्यासाठी बाजूला काढून घेतला. हे बघा, मसाला थोडा वेळ परतून झालेला आहे आणि हा देखील मी आता थंड होण्यासाठी बाजूला काढून घेतला. यानंतर मी अगदी कमी आचेवर खसखस भाजून घेतली. ही खसखस मी चांगली गुलाबी रंग येईपर्यंत मंद आचेवर भाजून मग सर्व मसाल्यामध्ये न टाकता वेगळ्या भांड्यामध्ये थंड होण्यासाठी काढून घेतली. हे बघा, खसखस अगदी छान गुलाबी रंगावर भाजून झालेली आहे व ती थंड होण्यासाठी मी बाजूला काढली. परत त्याच कढईमध्ये मी खोबऱ्याचा जाड किस टाकला व कमी ते मध्यम आचेवर हा किस चांगला एकसारखा हलवून घेत परतून घेतला. खोबरा किस थोडा काळसर तर थोडा गडद लाल रंगावर भाजून घेतला. यामुळे मसाल्याला चांगला रंग येतो व खोबऱ्यातील तेल मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे उतरते. आपण बघू शकता, खोबरे अगदी छान खरपूस लालसर काळ्या रंगावर भाजून झालेले आहे. आता यानंतर मी गॅस बंद करून खोबरा किस कढईमध्येच थंड होण्यासाठी बाजूला ठेवले. आता या थंड झालेल्या मसाल्यामध्ये मी बडीसोप न भाजताच तशी टाकून दिली. मसाले पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता हे मसाले मी खालीवर करून चांगले मिसळून घेतले. आपल्याकडे जर मोठे पातेले असेल तर त्यामध्ये हा मसाला टाकून आपण मिक्स करून घेऊ शकता. हे बघा, मसाले अगदी छान मिक्स करून झालेले आहेत. जायफळ देखील मी आता खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे. आता ही जायफळ बारीक झालेली आहे, ती आता या मसाल्यामध्ये मी टाकून घेतली. थंड झालेला हा मसाला मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून चांगला बारीक करून घेतला. हा मसाला बारीक करून झाल्यानंतर एका मोठ्या परातीमध्ये चाळणीमध्ये टाकून चाळून घेतला.
व जाड उरलेला मसाला परत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकला. त्यामध्ये या जाड मसाल्यामध्ये परत भाजलेला मसाला टाकून हे बघा, मसाला अगदी छान बारीक झालेला आहे. आता तो चाळणीमध्ये टाकून मी चाळून घेतला व हा जाड उरलेला मसाला मी परत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्यामध्ये मसाला टाकून परत हा मसाला मी मिक्सरवर बारीक करून घेतला. अशा प्रकारे मी सर्व मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घेतला. आपण हा मसाला गिरणीमध्ये देखील दळून आणू शकता. खसखस व खोबरे न घालता हा मसाला गिरणीमधून बारीक करून आणू शकता. आपण बघू शकता सर्व मसाला माझा मिक्सरमध्ये बारीक करून झालेला आहे. अगदी छान मसाला बारीक झालेला आहे. आता हा बारीक झालेला मसाला मी एका मोठ्या पातेल्यामध्ये टाकून, हे बघा, मसाला पूर्णपणे मोठ्या पातेल्यामध्ये टाकून घेतला. आता त्यावर मी झाकण ठेवून दिले. यानंतर मी मिक्सरचे भांडे घेऊन त्यामध्ये थोडी भाजलेली खसखस तर थोडे भाजलेले खोबरा किस टाकून नंतर मिक्सरवर बारीक करून घेतले. आपण बघू शकता की किती पातळ असे मिश्रण या खोबऱ्याचे व खसखसचे तयार झालेले आहे. हे बघा, अगदी पातळ मिश्रण खोबऱ्याच्या तेलामुळे तयार झालेले आहे. खोबऱ्याचे तेल पूर्णपणे निघून पातळ मिश्रण तयार झालेले आहे. हे मिश्रण आता मी मोठ्या पातेल्यातील बारीक केलेल्या मसाल्यामध्ये, हे बघा, या मोठ्या पातेल्यातील मसाल्यामध्ये हे बारीक केलेले मिश्रण मी टाकले. अशा प्रकारे सर्व खोबरा किस व खसखस मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडी थोडी करून सर्व बारीक केली व मसाल्यामध्ये हे सर्व तेलयुक्त मिश्रण टाकून चांगले मिसळून घेतले. खोबऱ्याचे तेलयुक्त मिश्रण मसाल्यामध्ये टाकल्यानंतर हाताने चांगले मिसळून एकजीव करून घ्यावे किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरवर थोडे फिरवून सर्व मसाले व खोबरा किस आणि खसखस यांचे मिश्रण चांगले एकजीव करून घ्यावे. आपण बघू शकता मसाला अगदी छान तयार झालेला आहे. या मसाल्यामध्ये मी मिरच्या टाकलेल्या नाहीत. आपण तिखट कोणते वापरता त्यानुसार मिरच्या वेगळ्या भाजून त्यांची पावडर करून घ्यावी किंवा भाजी करताना आलं लसूण पेस्ट टाकून चांगली परतून झाल्यानंतर आपण आपल्या आवडीप्रमाणे तिखट थोडे परतून झाल्यावर हा मसाला टाकून थोडे परतून घ्यावे व भाजी तयार करावी. हा मसाला तयार झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवावा किंवा बरणीमध्ये भरून ठेवावा. आपल्या घरी 8 ते 15 दिवस किती मसाला वापरावा लागतो त्याप्रमाणे हा मसाला थोडा एका लहान बरणीमध्ये काढून घ्यावा, जेणेकरून मसाल्याचा सुगंध कमी जसाच्या तसाच राहील, कमी होणार नाही. या मसाल्यामध्ये मी कांदा, खोबरे व गरम मसाला वापरलेला आहे. त्यामुळे भाजी करताना इतर कुठलाही मसाला न वापरता एकमेव हाच मसाला वापरून आपण व्हेज किंवा नॉनव्हेज मसाल्याची भाजी तयार करू शकता. हा मसाला मी चांगल्या प्रकारे भाजून बारीक केलेला आहे, त्यामुळे या मसाल्याला वर्षभर काहीही न होता हा चांगल्या प्रकारे टिकतो. आपण बघू शकता, अगदी छान चविष्ट मसाला तयार झालेला आहे. आपण हा मसाला तयार करून या मसाल्याची भाजी एक वेळ अवश्य करून बघा, चवीला खूपच छान लागते. तुम्हाला माझी ही मसाल्याची रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीज आपणापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.